Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि ना काल मी ना परवा व्हिडिओ टाकलेला होता उर्वीच्या बड्डे व्लॉगचा. तर तो बड्डे व्लॉगचा ना व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला आणि उर्वीला पण बड्डेच्या विशेस दिल्या, त्याबद्दल मनापासून thank you so much. असे छान छान आशीर्वाद वगैरे दिले तुम्ही, खरंच छान वाटलं मला. आणि ना मला काही काही कमेंट्स अशा आल्या की बड्डेचा खर्च वगैरे हॉटेलला केला आहे तर किती आला, काय आला. तर मी ते ना तुम्हाला आता पुढे ना व्लॉगमध्ये सांगतेच की खर्च वगैरे किती आला, कसं मॅनेज केलं वगैरे, तर मी ते तुम्हाला सांगणार आहेच आहे. आणि मात्र गिफ्ट वगैरे तुम्हाला दाखवलेच आहे मी. तर ना आता मी बघा आता उर्वीची ना शाळेचा टाईम पाहिजे. उर्वी, तुला टिफिनला काय येते? काय पोंगा आहे? अजून अजून काय पाहिजे? चोकोस. चोकोस आणि पोंगा न्यायचं आहे तुला टिफिनला. दे, थांब, तुला खोलता नाही येणार. ठीक आहे. एवढे चम्मच राहिला ना घ्यायचा. अगं पिल्लू, बास बास बेटा, बस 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 झाले. आता हे नंतर भात काही खायला तुला चमचा. चल, तुझ्या बॅगेत ठेवून दे हा टिफिन. चल, कुठे आहे बॅग? बॅग कुठे?
नको बेटा, ती नको घेऊ. नाही नाही, तुझी घे, तुझी ठेव. चल, ती ती तुझी नाही आहे, पप्पांची आहे. ठेवून दे, चल. अगं बेटा, ती मेडिकलवरची आहे, मेडिकलवरची बॉटल आहे. ठेवून दे, चल ठेव, ठेव लवकर. अगं ऐक ना जरा. अजून येतो तुला? बाप रे, अरे वा, असंच काढून दाखव टीचरांना. हां, सगळं ABCD काढायची. हां, अरे वा, व्हेरी गुड. गुड गर्ल म्हणजे गुड गर्ल आहे. चला आता बॅगेत टिफिन ठेवून दे, चल पाटी ठेव. चला ठेवून द्या. पाटी पुसते का? पुस आणि बॅगेमध्ये ठेवून दे पाटी. आणि रुमाल पण ठेवून दे तुझा, तो रुमाल पण ठेवून दे. बॅग भरायची सवय राहिली पाहिजे की नाही? हा ना, मग बॉटल राहिली ना अजून तुझी. थांब. तर ना काल जो बड्डेचा लॉग टाकलेला होता ना, म्हणजे परवा, तर त्याला मला ना 2-3 अशा कमेंट आल्या की ना तुम्हाला बड्डेचा खर्च किती आला, हॉटेलमध्ये तुम्ही बड्डे सेलिब्रेट केला. तर असेही माझ्या नातेवाईकांनी भरपूर असे जणांनी मला विचारलं की बड्डेला तुम्ही बड्डे म्हणजे तुम्ही सेलिब्रेट केला रेस्टॉरंटवरती तर तुम्हाला खर्च वगैरे जास्त आला असेल असं काही भरपूर अशा. आणि मला यूट्यूबवरती पण भरपूर मैत्रिणींनी असे प्रश्न केले. तर आहे ना म्हटले चला आपण लॉगद्वारेच आहे ना त्यांना त्यांचे कमेंटचे उत्तर देऊ. तर ना आम्ही म्हणजे बघा आता मी तुम्हाला लॉग म्हणजे बड्डेचा जो लॉग आहे ना त्यामध्ये पण सांगितलं होतं की जेव्हा आम्ही अचानक म्हणजे आमचं ठरलं तर त्यानंतर आम्ही काय केलं की जे डेकोरेशन वगैरे आता इकडे कसं गावाला डेकोरेशन जे असतात ना बड्डे पार्टीचं वगैरे किंवा ॲनिव्हर्सरी असो, काहीही असो, तर ते ना गावाकडे जे रेस्टॉरंट वगैरे असतात, हॉटेल वगैरे, तर आहे ना तिथे काही डेकोरेशन ते त्यांच्या स्वतःकडे नसतं, तर ते आपल्याकडे असतं. बड्डे वगैरे सेलिब्रेट करायचं आहे किंवा आपलं काही असं इव्हेंट सेलिब्रेट करायचं असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशांनी आणि तुम्ही स्वतः ते डेकोरेशन वगैरे करायचं तिथे जाऊन. तर त्याच पद्धतीने ना आम्ही पण तेच केलं की बड्डेला ना आम्ही म्हणजे अगोदर मिस्टर गेले आणि त्यांचे फ्रेंड दोघंही गेले आणि ना डेकोरेशनचं सगळं सामान वगैरे घेऊन गेले आणि तिथं जे बॅकग्राऊंड होतं, म्हणजे जिथं बड्डे सेलिब्रेट करायचं आहे ते जे बॅकग्राऊंड होतं ना, तर तिथे बलून वगैरे, फुगे वगैरे असे लावले, छान असं डेकोरेशन वगैरे केलं. फक्त तिथे ना जे स्पीकर असतो ना गाण्यांचा वगैरे, तर ते अवेलेबल होतं तिथे फक्त गाणे वगैरे बड्डेचे साँग्स वगैरे किंवा असे इतर कुठलेही, तर ते होतं, फक्त स्पीकर होता. बाकी डेकोरेशनचं वगैरे आम्हीच केलं. तर आता तुम्ही ना तुम्हाला जर तुम्हाला देखील रेस्टॉरंटला वगैरे बड्डे करायचा असेल ना, तर माझा ना आधी पहिले तो लॉग बघा बड्डेचा, कारण तुम्हाला बरोबर आयडिया येऊन जाईल आणि त्यानंतर हा लॉग म्हणजे आता हा कंटिन्यू करा, कारण मग तुम्हाला आधी ते बघितल्याशिवाय हा कळणार नाही की मी नेम एक्झॅक्ट डेकोरेशन वगैरे कसं होतं, काय होतं किंवा कसं केलं आणि कुठं होतं काय, हे सगळं ना तुम्ही आधी तो बड्डेचा लॉग बघा आणि मग कंटिन्यू हा करू शकता. माझ्या म्हणजे भरपूर जणींनी मला असे कमेंट केल्या ना, तर त्यामुळे ना मी आता तुम्हाला सांगते की पुढे खर्च वगैरे किती आला काय. तर हे बघा, बड्डेचं डेकोरेशन, केक पण आम्ही घेऊन गेलो होतो, डेकोरेशनचं सामानही आम्ही घेऊन गेलो होतो, डेकोरेशनही आम्ही स्वतःच केलं. आम्ही फक्त आहे ना तुम्हाला सांगते, फॅमिली सगळे, आम्ही फॅमिली फ्रेंड्स सगळे आम्ही डायरेक्ट हॉटेलवरती जाऊन पोचलो होतो. आणि हॉटेलवरती गेल्यानंतर आहे ना डायरेक्ट बड्डे सेलिब्रेशनच्या ठिकाणी म्हणजे बाहेर, हॉटेलच्या बाहेर म्हणजे आउटडोअरला असं डेकोरेशन वगैरे करून आणि मग सेलिब्रेशन झालं आणि नंतर हॉटेलमध्ये जाऊन म्हणजे आतमध्ये जाऊन किंवा मग वरती असं बसण्यासाठी फॅमिली मेंबर्ससाठी वगैरे अशी भरपूर मोठी अशी जागा होती. तर बघा, आता मी तुम्हाला आहे ना म्हणजे सगळं उर्वीचं बड्डेचं सामान वगैरे ते काही सांगत नाही. फक्त आम्ही जे जेवण वगैरे केलं ना तिथे हॉटेलवरती, तर त्याची बिल वगैरे फक्त 2,500पर्यंत गेलं इतकंच. जेवणाचा फक्त खर्च झाला, बाकी काही नाही. बाकी म्हणजे झाला खर्च उर्वीचा ड्रेस वगैरे किंवा मग ते परीचे पंख वगैरे याचा खर्च झाला. पण मग फक्त तिथे हॉटेलवर जाण्याचा खर्च जर तुम्हाला त्याची माहिती हवी होती ना, तर ते मी सांगते की तिथे आम्हाला फक्त जेवणासाठी खर्च झाला, बाकी कशासाठी नाही. बाकी त्यांनी कुठले एक्स्ट्रा चार्जेस घेतलेले नाही, फक्त जेवणाचेच, जेवणामध्ये जे जेवण आम्ही ऑर्डर केलं होतं त्यासाठीच तेच चार्जेस घेतले गेले आमच्याकडून. आणि इकडे कसं आता प्रत्येकाच्या म्हणजे सिटीमध्ये मला माहीत नाही की डेकोरेशन वगैरे हॉटेलवरती म्हणजे हॉटेलवाले करून देतात की आपल्यालाच जाऊन, असं आता मला सिटीची काही आयडिया नाही. इकडे आम्ही गावाला राहतो, त्यामुळे ना तुम्हाला सांगते गावचं मी सांगू शकते. आणि हॉटेल हे आमच्या जवळच म्हणजे 10-15 मिनटाच्या अंतरावर होतं, त्यामुळे ना आम्हाला जाणे फार मोठं म्हणजे खूप असं फार काही लांबही नव्हतं, जवळच होतं जाण्या येण्याला पण. आणि आम्ही फॅमिली मेंबर्स जास्त कोणी इतके नव्हतो होतो, बाकी आम्ही मोजकेच 11 जणं होतो, मोठे आणि छोटे आपले चिल्ले पिल्ले होते ती चौघंजणं, असे मिळून आम्ही 13 जणं होतो, असं काहीतरी 13 हां असे होतो. तर ना आला तो फक्त जेवणाचा खर्च. आणि तुम्हाला जर आता मी तुम्हाला इथं नक्कीच सांगेल की जर तुम्हालाही हॉटेलवरती तुमच्या लहान मुलांचा बड्डे सेलिब्रेट करायचा असेल तर त्याआधी तुम्ही पहिले जिथे हॉटेलवरती जाणार आहात त्या हॉटेलमध्ये आधी विचारून घ्यायचं की डेकोरेशन तुम्ही करून द्याल की आम्हाला स्वतःला करावं लागेल. कारण सिटीमध्ये खरंच मी सांगते आयडिया नाही आहे मला, त्यामुळे तुम्ही विचारूनच घ्या तिथे आणि त्यानुसार तुम्ही हॉटेलवरती बड्डे सेलिब्रेट करू शकता, प्लॅनिंग वगैरे असं करू शकता. तर आमच्या इकडे असं काही नसतं, त्यामुळे आम्ही स्वतः जाऊनच केलेलं होतं, त्यामुळे आम्हाला जास्त चार्जेस पडले वगैरे काही नाही. आमचं 2.5 पर्यंत गेलं आणि उरीचा ड्रेस वगैरे पकडलं तर मग ते आहे तर 3, 3.5, 3.25 हजारापर्यंत आमचा असा बड्डेचा फक्त खर्च झाला, बाकी काही नाही. बस इतकंच मला तुम्हाला सांगायचं होतं. भरपूर ताईंच्याही कमेंट होत्या आणि माझ्या नातेवाईकांनी मला विचारलं ना, स्टेटस वगैरे ठेवले होते, व्हिडिओ वगैरे बनवला ना तेव्हा त्यांनी विचारलं होतं, म्हणून मी सांगितलं हे तुम्हाला. आणि हो, आता अजून एक कमेंट अशी होती की परवडले का तुम्हाला हॉटेल? हो, आम्हाला हॉटेल परवडलं, कारण हॉटेल काही म्हणजे आम्ही जेवण फार काही जास्त ऑर्डर केलेलं नव्हतं. हो, 2-3 भाज्या वगैरे होत्या, असं रोटी वगैरे हे असे मेनू आम्ही ऑर्डर केलं होता, पण जास्त काही म्हणजे खूप काही जास्त खाण्याचे आयटम नव्हते. आणि बड्डेचे म्हणजे आपल्याकडेच सगळं डेकोरेशन असल्यामुळे चार्जेसही काही जास्त लागले नाही, त्यामुळे आम्हाला हॉटेलवरती बड्डे परवडला. आणि कसं आहे मॅनेजमेंट, खरं तर कुठलाही इव्हेंट असू द्या, जेवण वगैरे महत्त्वाचं असतं.
बड्डे असू द्या, लग्न असू द्या, कुठलेही कार्यक्रम असू द्या, त्यासाठी ना मेन म्हणजे असतं ते बड्डे. कारण एक लोकं प्रसन्न होतात ते जेवणाने आणि घरी कसं इतकं खूप धावपळ होते आणि कमी जास्त नको यायला, त्यामुळे मग हा अनुभव आम्ही जरा घेतला. म्हटले चला फर्स्ट टाईम आम्ही अनुभव घेतला आणि छान अनुभव आला आम्हाला. तर तुम्हाला जर करायचं असेल ना तर नक्की तुम्ही असंच करू शकता. बड्डे हो लहान मुलांचे किंवा मोठ्यांचे पण. पण हो, त्या फॅमिली मेंबर्सवरती पण डिपेंड आहे बरं का, आपण किती फॅमिली मेंबर्स जातो आहे काय, त्यानुसार मग जेवण पण वाढतंच, मग खर्च पण वाढतो. आता तुम्ही म्हणाल माझं इतक्यात झालं, माझे फॅमिली मेंबर्स कमी होते त्यामुळे माझं कमी याच्यात झालं. तुमचे फॅमिली मेंबर्स जास्त असले की त्यानुसार तुमचं होऊ शकतं. तर सगळ्यांना ना बड्डेचा लॉग वगैरे खूप आवडला आणि ही आयडिया आहे ना, म्हणजे हॉटेलवर जाऊन करण्याची आयडिया ही पण सगळ्यांना खूप आवडली. कारण ना सगळे मला बोलत होते की बरं झालं हॉटेलवरती केला, कारण घरी खूप धावपळ होते आणि लेडीजला सगळं स्वयंपाक वगैरे बनवायचं, त्यात सगळं आवरायचं, यासाठी ना टाईम मिळत नाही. नंतर पण मग खूप आवरण्यासाठी राहतं आणि जेवणाच्या बाबतीत वगैरे काही कमी जास्त नको यायला किंवा काही असेही इश्यू होत असतात. मग त्यामुळे ना असं हॉटेलची आयडिया भारी आहे असं. तर तुम्हाला तो लॉग आवडला, I hope तुम्हाला हाही लॉग माझा आवडेल, मी अशी आशा करते. आणि चला तर आता लॉगला मी इथे सेंड करते आणि भेटूया पुढे एक छानशा अशा लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.